ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुडेवाडी बेरडवाडा-वरगांव येथे मोफत आरोग्य शिबीर. दाटेगावचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे यांच्या मातोश्री कैलासवासी चानकू रामचंद्र कांबळे यांच्या स्मरणार्थ व दाटेगावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते विष्णू रामचंद्र कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने गुडेवाडी बेरडवाडा-वरगांव येथे मोफत आरोग्य शिबीर संपन्न झालं.
दीप प्रज्वलन दाटे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच किरण बसवानी नाईक व गुडेवाडी सरपंच महादेव नाईक, सामाजिक कार्यकर्ते Vishnu Kamble, doctor Deshpande, doctor Vaishnavi, doctor Sakshi Patil यांच्या हस्ते झाले. यावेळी विजया हॉस्पिटल बेळगावच्या डॉक्टर वैष्णवी कुगजी व सिद्धार्थ नेत्रालय बेळगावच्या डॉक्टर साक्षी पाटील, डॉक्टर देशपांडे यांनी विविध आजार व उपचार याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी 100 रुग्णांवर विविध आजाराच्या अनुषंगाने रोगनिदान व मोफत औषध उपचार करण्यात आले. आरोग्य शिबिराबद्दल गुडेवाडी, बेरडवाडा, वरगाव ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. सिद्धार्थ नेत्रालय मार्फत डॉक्टर देशपांडे, डॉक्टर साक्षी पाटील, विजया लक्कुंडी, रामकृष्ण रावळ, अरुण पाटील, बिसिरा मोमीन यांनी नेत्र तपासणी, उपचार व मार्गदर्शन केलं. आभार सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे यांनी मानले. यावेळी कृषी अधिकारी जीवन पालमपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. मीनाक्षी नाईक, सुनीता नाईक यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.